हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे रविवार आणि टायमिंग आहे सकाळचे वाजले आहेत 6:30, 6:45चं टायमिंग झालं असावं. आणि ते मी माझा चालू आहे चहा पिण्याचा टायमिंग म्हणजे चालू आहे. थोडीशी हेअरस्टाईल चेंज केली ते तुम्हाला दाखवत आहे. आज सकाळी उठल्यापासून म्हणजे 5 वाजता जसे मी उठले तेव्हापासून मला चहा बिस्किटच खायची इच्छा म्हणजे तल्लफ झालेली होती. आणि आज उठल्या उठल्या आंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर पहिला आज मी चहा बिस्किट खाऊन घेत आहे. त्यानंतरच माझी देवपूजेची कामं नंतरच करणार आहे. का काय माहिती, मला असं असं वाटत होतं की मी खूप दिवस झालं मी चहा बिस्किटच खाल्लं नाही आणि ते मला कधी खाईन असं झालेलं होतं. त्यामुळे मग पहिल्या आधी 4 ते 5 म्हणजे 5 ते 6 असे घेतले असतील 5-6 बिस्किट आणि चहा एक कपभर घेतलेला आहे. मस्तपैकी आता चहा बिस्किट खाऊन घेते आणि त्यानंतर मग देवपूजेची कामं जी काय आहे ते मी नंतर करणार आहे. बघा, थोडंसं पाणी वगैरे घेतलं आणि ही चहा बिस्किट बघा मी घेतलेलं आहे, ते घेत आहे, खाणार आहे. पण ते आधी थोडासा चहा पिऊन बघितला, मस्त झालेला होता.
झाली मस्तपैकी आज देवपूजा केली, सूर्याला जलार्पण केलं आणि धूप वगैरे सगळीकडे लावली, उंबरठ्याची पूजा केली. खूप भारी वाटायला लागले. रुटीन थोडंसं बदललेलं होतं गावाला गेल्यापासून, म्हणजे रुटीन चेंज सगळं झालेलं होतं. पण आता पूर्ववत आणण्याचा प्रयत्न करत आहे. तब्येत वगैरे बिघडलेली होती, थंडी पण खूप होती, त्यामुळे तर आता बघू चालू झालेलं आहे थोडंफार तर रुटीन गाडी रुळावर येत आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. तर चला मग आता स्वयंपाकाला काय करायचं हा पहिला प्रश्न आहे. पण थोडंफार तरी मी ठरवलेलं असतं की हां मी आता हे बनवणार आहे किंवा आज नाश्त्याला मी हे बनवणार. तर चला स्वयंपाकाला पटकन सुरुवात करते, नाही तर मग उशीर व्हायचा. दिवसभराचं जे काही रुटीन आहे, जे काही ठरवलेलं असतं ते मग सगळं फिसकटतं. आज आहे रविवार, सगळ्यांना सुट्टी, मुलांना साहेबांना सगळ्याला सुट्टीच आहे. डब्याचं वगैरे काही टेन्शन नाही आहे, फक्त खाण्यापुरतं बनवणार आहे स्वयंपाक आणि संध्याकाळचा मग वेगळा स्वयंपाक असेल. तर चला.
तर ही माझी आजची देवपूजा. नेहमी मी तुम्हाला दाखवत असते देवपूजा, उंबरठ्याची पूजा, पण आज मी खूप दिवसातून देवपूजा केली आहे. फुलं देखील वाहिलेली आहेत, ठेवलेली आहेत. झेंडूची, जास्वंदीची फुलं, कलश छान असा सजलेला आहे आणि रांगोळी थोडीशी काढलेली आहे तुळशीपुढे, दिवा देखील लावलेला आहे तुळशीपुढे. आणि इकडे तुम्हाला मी बांधकाम दाखवत आहे. तर समोर पण आपल्या बघा अगदीच मी जिथे जलार्पण करते सूर्याला, समोरच्याच बाजूला बघा तिथे पण बांधकाम होणार आहे आणि साईडला बाजूला देखील चालू आहे बांधकाम. आणि इकडे बघा आता सगळं माझं अंगण वगैरे दाखवत आहे. इकडे जास्वंदीचं झाड आणि दारामध्ये आज मी काय केलेलं आहे, बादलीनं बकेटमध्ये पाणी आणून हे पाणी शिंपडलेलं आहे. आज काही मी मोटर वगैरे चालू केलेली नव्हती.
तर चला, मस्तपैकी वातावरण आहे, आजूबाजूचा परिसर खूप छान मस्त आहे. पण आता इथे बांधकाम नाहीत, घरं वगैरे नाहीत तोपर्यंत छान वाटत आहे. पण एकदा का घरं झाली तर सगळं बंद बंद होणार आहे. तर असं आता इकडे किचनमध्ये आलेले आहे, धूप वगैरे लावलेलं आहे, घरामध्ये छान वाटत आहे. तर आता लगेच मी पीठ मळायला घेतलेलं आहे. स्वयंपाक करायला सुरुवात करायची म्हटलं की आधी पहिला आपण पीठ मळून घेतो. पण भाजी आज मी थोडीशी स्पेशलच बनवणार आहे, त्यामुळे थोडी बाजूला ठेवलेली आहे. ती गरम गरम खाता येईल. जेवणाच्या अगोदर साधारण 1 तास अगोदर मी भाजी बनवेन. त्याआधीच मग मी पीठ मळून चपात्या वगैरे लाटून घेते. सगळ्यांचा नाश्ता, चहा पाणी, हा परत पारुसं काढणे, अंथरुणं काढणे सगळं करणार आहे. सगळ्यात शेवटी मग जेवायच्या टायमिंगला मग मी भाजी बनवणार आहे. आणि कपडे वगैरे धुवून सगळं कामं आवरून मग शेवटी 11-12 वाजता मग भाजी बनवते. तर आता हे सकाळीच बघा 8 वाजता मी पीठ मळायला घेतलेलं आहे आणि लगेच मी चपात्या लाटून घेणार आहे. तर आता मी भेटते तुम्हाला खूप उशिरानंतर, म्हणजे जवळपास 11 वाजले असतील. आणि 11 वाजता तुम्ही बघू शकता हे किचन सकाळचं नाश्त्याचं वगैरे झालेलं आहे, भांडे वगैरे घासलेले आहेत, किचन ओटा सगळं आवरलेलं आहे, चपात्या देखील झालेल्या आहेत. त्याचबरोबर भाजीची पूर्ण अशी तयारीसुद्धा केलेली आहे. कपडे, भांडे म्हणजे फरशी, अंथरूण सगळं काम आवरून मग शेवटी मी ही केलेलं आहे, भाजी करायला सुरुवात केलेली आहे. तर आता भाजी बनवत आहे गोळ्याची आमटी. गोळ्याचं कालवण, गोळ्याची आमटी, गोळ्याची भाजी काहीही म्हणू शकता. तर बेसन पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी, त्यामध्ये ठेचलेला लसूण टाकलेला आहे. लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या घेतलेल्या होत्या. त्याचबरोबर काश्मीर लाल मिरची पावडर, हळदी पावडर, धनिया पावडर आणि आपल्या चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि हातावर जिरे थोडेसे बारीक करून टाकलेले आहेत. त्यानंतर बारीक चिरून अशी थोडीशी कोथिंबीर देखील टाकलेली आहे, होती माझ्याकडे एक्स्ट्राची त्यामुळे मी टाकलेली आहे. त्यानंतर चपाती बनवलेली तेल होतं, तेलाची प्लेट म्हणजे शिल्लक राहिलं होतं ते तेल चपाती बनवून, तर ते थोडंसं तेल त्यामध्ये टाकलेलं आहे, 1 चमच्याभर तेल असेल. आणि आता हे मिक्स करून घेते आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे, अगदी 4 ते 5 चमचे, म्हणजे थोडंसं अगदी घट्टपणा येईल इतपत पाणी घातलेलं आहे त्यामध्ये. बेसनाला पाणी जास्त खपत नाही आहे, थोडं जरी पाणी त्यामध्ये घातलं तर पटकन असं घट्ट गोळा त्याचा होतो. आपण त्यामध्ये तेल थोडं टाकलेलं आहे, त्यामुळे ते थोडंसं तेलानेच ओलसरपणा त्याला येतो, चिकट वगैरे जास्त जाणवत नाही आहे. हाताला थोडंसं चिकट जाणवलं तर चमच्याच्या सहाय्याने ते काय करायचं आहे, हाताचं लागलेलं बोटाचं वगैरे ते काढून मस्त असं घट्ट गोळा त्याचा बनवून घ्यायचा आणि बारीक बारीक गोळे असे त्याचे बनवून घ्यायचे आहेत. पीठ घट्टसर मळून झाल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचं, चमच्याभर हातावर तेल घ्यायचं आणि मग ते गोळे बनवायचे आहेत. बघा अशा पद्धतीने हे गोळे बनवलेले आहेत. आता जरी तुम्हाला हे गोळे बारीक दिसत असले छोटे छोटे तरीसुद्धा ते भाजीमध्ये आमटीमध्ये टाकल्यानंतर ना ते फुगतात, अगदी सोयाबीन वडीसारखे, म्हणजे सोयाबीन वडी इतपत ते मोठे होतात. खूप छान. ही भाजी कोणालाही ओळखायला आली नव्हती घरामध्ये. मी ज्यावेळेस ही भाजी बनवत होती त्यावेळेस घरामध्ये कोणीसुद्धा नव्हतं, साहेब पण बाहेर गेलेले, मुलं पण खेळायला गेलेली होती आणि त्यावेळेस मी ही भाजी बनवलेली होती. तर सगळे म्हटले सोयाबीन वडीची भाजी बनवली का, तर खाल्ल्यानंतर इतकी छान एक नंबर ही भाजी लागली होती ना, खरंच खूप भारी भाजी लागलेली. आणि मग त्यानंतर त्यांना समजलं की ही गोळ्याची भाजी मी बनवलेली आहे.
तर मी लसूण खोबऱ्याचं वाटण बनवत होते ग्लासमध्ये, लाईट नव्हती त्यामुळे ताईंनो, पण त्यानंतर लाईट आली आणि म्हणजे वाटण बनवत होते तोपर्यंतच मग एक्स्ट्राची कोथिंबीर आणि एक्स्ट्राचं खोबरं थोडंसं ॲड केलं, कारण की आपण ग्लासमध्ये ज्यावेळेस वाटण करतो ना त्यावेळेस ते जास्त दिसतं आणि मग असं वाटतं कधी एवढं बारीक करायचं, म्हणून मी थोडंसं कमी प्रमाणातच घेतलेलं. पण ज्यावेळेस मिक्सरमध्ये हे वाटण टाकलं तर मला कमी दिसायला लागलं, म्हणून ते पुन्हा मग खोबरं कोथिंबीर थोडंसं वाढवलं. लसूणाचं मात्र मी जास्त घेतलेला होता, लसूण चांगला 2 गड्ड्या मी सोलून घेतलेल्या होत्या आणि मग कोथिंबीर वगैरे खोबरं वगैरे त्यामध्ये टाकून मग मी ते वाटण करून घेतलेलं आहे. इकडे बघा मिक्सर मी फिरवून घेतला, वाटण वगैरे तयार झालं आणि कॅमेरा बंद केल्यासारखं केलं आणि तिकडे जाऊन म्हणजे हॉलमध्ये कोणीतरी आवाज दिला असेल ते तिकडे गेली. तिकडून आल्या तर इकडे कॅमेरा चालूच होता. मग बघा इतका वेळ असा कॅमेरा चालू राहतो बिना म्हणजे असं काहीच नसताना आणि मग मेमरी त्याची काय होऊन जाते, फुल होऊन जाते, असं होतं बघा. आता चालू करायला आले तर कॅमेरा ऑलरेडी चालूच होता, पण असं कधी कधी होतं ते मेमरी मोबाईलची काय होऊन जाते, मोबाईल म्हणजे स्टोरेज त्याचं फुल होऊन जातो आणि पुढे व्हिडिओ एखादा एक्स्ट्रा व्हिडिओ शूट करायचं म्हटलं की ते मग राहून जातो आहे. तर आज आता इकडे मी भाजीला फोडणी घालत आहे बघा. तर आता कढई ठेवलेली आहे गरम करायला आणि त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी घातली. तेल जरा भरपूर टाकलेलं आहे, मी 3 चमचे तेल टाकलेलं आहे. तर त्यामध्ये ते लसूण खोबऱ्याचं वाटण टाकलं आणि आता मी वाटत आहे की कांदा आणि टोमॅटोची पेस्ट. लाईट नव्हती त्यामुळे मी कांदा आणि टोमॅटो दोन्हीही अगदी बारीक कट करून घेतलेलं आहे, म्हणजे घेतलेलं होतं. खूप वेळ त्याला मी मला बारीक करायला वेळ गेलेला होता आणि आता लाईट आली तर आता म्हटलं चांगली ग्रेव्ही मिक्सरमधूनच बारीक करून घ्यावी, म्हणजे छान भाजीला घट्ट म्हणजे घट्टसरपणा येईल, दाटसरपणा येईल. त्यामुळे ह्या भाजीच्या फोडणीमध्ये मी कढीपत्ता देखील टाकलेला आहे. इकडे बघा आता वेदिका आणि समीक्षा दोघेजण आहेत. आज सुट्टीच आहे, मुलांचं काय आज मज्जाच आहे. शिव खूप रडत आहे आज, सारखं बाहेर खाली खेळायला यायचं असं म्हणत आहे, त्यामुळे थोडा वेळ समीक्षा आणि वेदिका दोघेजण खेळवत आहेत त्याला. आणि माझी तर स्वयंपाकाची गडबड चालू आहे, ताईंची पण तिकडे वरती म्हणजे स्वयंपाक वगैरे चालूच असतो. सकाळचं माणसाचं म्हटलं की कामं तर मागं असतातच आणि त्यात लहान मुलं म्हटलं तर विचारूच नका. ह्याच्यामध्ये धनिया पावडर, गोडा मसाला सगळं टाकलेलं आहे, बेसिक मसाले, हळदी पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर हे सगळं टाकून घेतलं आणि ही कच्चाच म्हणजे कांदा टोमॅटोची ग्रेव्ही जी केलेली आहे ती त्यामध्ये टाकली. ही ग्रेव्ही आता मी चांगली 10 मिनटं ह्याला म्हणजे तेलामध्ये परतवून घेणार आहे, चांगली शिजवून घेणार आणि त्यानंतर पाणी ओतणार आहे. म्हणजे पाणी ओतून जर आपल्याला ही ग्रेव्ही थोडीशी घट्ट वाटली तर मग पाणी ओतायचं. मला थोडीशी ग्रेव्ही बघा घट्ट वाटत होती आणि त्यात म्हणजे कढईला थोडीशी चिकटते असं जाणवायला लागलं, तर त्यानंतर मग थोडंसं पाणी ओतलं आणि ग्रेव्ही पुन्हा मी छान अशी शिजवून घेतलेली आहे. ही भाजी खूप छान मस्त झालेली होती, अगदी स्पेशल भाजी बनवावी अशा हिशोबाने म्हणजे ही झालेली होती. अगदी आपण एखादं पाहुणे घरी येणार असेल आणि भाजी आपण एखादी कशी स्पेशल वगैरे बनवतो आणि त्या भाजीची चव किती छान लागते, त्याच पद्धतीने आज माझी ही भाजी झालेली होती. खूप मस्त टेस्टी झालेली होती. तुम्ही एकदा नक्की बघा म्हणजे करून, जर कोणी करत नसेल तर. आणि आज मला काय झालेलं होतं, घरामध्ये भाजीलाच काही नव्हतं आणि जे काही थोडंफार उरलेलं होतं ते उद्या सोमवार म्हटलं उद्याच्या म्हणजे डब्यासाठी असायला हवं काहीतरी भाजीला. आज घरी म्हटल्यावर अशी काहीतरी भाजी चालेल, कारण की ही गोळ्याची भाजी जर थोड्या वेळ जरी राहिली तर मग ती घट्ट होऊन जाते. त्यामुळे मग ही भाजी मग सुट्टी दिवशीच गरमागरम खायला बरी पडते. तर चला असो आता मी बघा हा मसाला चांगला ग्रेव्ही चांगली परतवून घेतलेली आहे. तेलामध्ये थोडं पाणी टाकून शिजवून घेतली, ते सुद्धा पाणी आटलेलं आहे आणि त्या मसाल्याला देखील चांगलं तेल सुटलेलं आहे. पुन्हा मग मी थोडंसं जे आपण गोळे बनवलेली वाटी होती ना बेसनाची, तेच वाटीतलं पाणी थोडंसं मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता पुन्हा ह्याला मी छान असं शिजवून घेत आहे. मसाला मी किती वेळा शिजवला बघा, मस्त झालेलं होतं. एवढा वेळ मी ह्या भाजीला दिला, त्यामुळे भाजी खूप छान मस्त झालेली आहे. त्यानंतर ह्या मसाल्यामध्ये मी टाकलेलं आहे हिंग. होतं माझ्याकडे घरामध्ये, तर म्हटलं चला थोडेसे भाजीमध्ये हिंग टाकावं. वरणामध्ये वगैरे टाकते किंवा असं स्पेशल भाजी रेसिपी वगैरे बनवत असेल तर त्यामध्ये मग मी टाकत असते. तर थोडंसं हिंग वगैरे टाकलं, मिक्स करून घेतलं आणि ग्रेव्हीचा दाटसरपणा बघू शकता, खूप छान मस्त झालेला आहे. आता आपल्याला हवं तेवढं भाजीमध्ये पाणी ओतायचं आहे आपल्या हिशोबाने, जसं आपल्या घरामध्ये माणसं असतील त्या हिशोबाने मी पाणी ओतलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या पाण्याला चांगले खळखळून उकळी म्हणजे येऊन द्यायची आहे. आणि त्यानंतर आपण जे बनवलेले गोळे आहेत ना, साईडला तुम्हाला गोळे दिसत असतील तर ते गोळे त्यामध्ये टाकायचे आहेत. कधी कधी भाजून घेतलेलं खोबऱ्याच्या वाटण्यापेक्षा ना असं सुकं खोबरंच, कच्चं खोबरं, लसूण वगैरे नाही का, कोथिंबीर, अद्रक ह्याचं वाटणाची भाजीसुद्धा खूप छान लागते. कालसुद्धा मी सुक्या खोबऱ्याची वाटणाची भाजी बनवलेली होती बघा, हरभरा आणि वाटाणा, तीसुद्धा भाजी खूप छान मस्त झालेली होती. साहेबांना म्हणजे ऑफिसमध्ये सगळ्यांना ती भाजी आवडली आणि मस्त होते कधी कधी. नाहीतर मी नेहमी असं थोडंसं खोबरं भाजून वगैरे त्याचं वाटण बनवते. तर इकडे आता मी काय दाखवलं तुम्हाला, चटणी. तर गावावरून मी आईंकडून ही चटणी आणलेली आहे, ती तुम्हाला दाखवली. मसाल्याच्या डब्यामध्ये थोडीशी भरून ठेवली आणि एक्स्ट्राची राहिलेली ती डब्यामध्ये ठेवत आहे. तर चुकीच्या डब्यामध्ये ठेवली, कारण की ते खाऊचा डबा वगैरे किराणाचा डबा होता आणि हे मग आपले एक्स्ट्रा साहित्याचा डबा आहे तो त्यामध्ये म्हणजे ज्या त्या डब्यामध्ये साहित्य व्यवस्थित ठेवलं की तिथे तिथं सापडतं. आजूबाजूचा पसारा आवरून घेत आहे. भाजीला चांगली खळखळून उकळी येते तोपर्यंत बाजूचा पसारा वगैरे भांडे वगैरे जे काय आहेत पडलेले ते आवरून घेत आहे. किचन ओटावरून पण एक कापड मारून घेते, म्हणजे स्वच्छ छान दिसेल. आणि सकाळचे जे काय भांडे आहेत ना ते मी घासलेले आहेत. आता इकडे तुम्हाला मी भांडे वगैरे घासलेच, सॉरी किचन ओटा आवरला आणि त्यानंतर हे गोळे जे आहेत ते त्यामध्ये आपल्याला काय म्हणतात त्याला भाजीमध्ये रश्श्यामध्ये टाकायचे आहेत. आता म्हटलं हाताने नको टाकायला, चाकू चमच्याने असं काढून टाकावेत, पण ते डिशला काय झालेलं होतं, प्लेटला चिकटलेले होते. त्यानंतर मग हातानेच छान असे गोळे त्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये भाजीमध्ये सोडून दिले. भाजीचा मी गॅस थोडासा म्हणजे फुल ठेवलेला आहे, चांगलं खळखळून उकळी आलेली आहे आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये हे गोळे टाकलेले आहेत. खूप छान अगदी 2 मिनटामध्ये हे गोळे अगदी फुलून वरती आले आणि मोठे साईजने झालेले आहेत. तर मस्त झालेली होती ही भाजी. आणि त्यानंतर मग मी बारीक गॅसवर ही भाजी एक 5 ते 10 मिनटं शिजवून घेतली. पटकन शिजले गोळे, काही जास्त वेळ लागला नाही आहे. बारीक गोळे बनवलेले होते त्यामुळे पटकन शिजले. इकडे बाहेर बघा संक्रांतीची तयारी, मुलांची आता आज पतंग उडवण्याची तयारी चालू झालेली आहे. सगळे मुलं पतंग उडवत आहे. आपला सात्विक दादा देखील पतंग त्यांनी नवीन आणलेले आहे, तो बनवत आहे मंगळसूत्र वगैरे आणि उडवायचं पतंग चालू आहे. आज रविवार, दुपारी ट्युशनला जाणार आहे. दुपारच्या आधी सकाळचं त्याचं चालू आहे पतंग उडवणे. आता भाजीमध्ये गोळे वगैरे म्हणजे दिलं टाकून भाजी झाकण न ठेवताच मी शिजवून घेत आहे. आणि ऑलरेडी ती शिजलेली आहे, उकळलेली आहे, पण आपल्याला गोळे थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. आणि तोपर्यंत आता भाजी बनवलेली जी काही भांडे होते ते घासून घेत आहे. सगळं काम आवरलेलं आहे आज 12 वाजेपर्यंत. 1 वाजल्या तशा म्हणायला, जेवण वगैरे करेपर्यंत 1-1:30 होतातच. सर चला सगळ्या किचन ओट्या वगैरे पुसून घेतलेला आहे, मस्तपैकी काम आवरलेलं आहे. पण तोपर्यंत चांगला अवतार झालेला आहे. सकाळी जी काही हेअरस्टाईल केलेली होती ती दुपारपर्यंत काही राहत नाही आहे. तर आता भाजी पूर्णपणे शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दिसत आहे. गोळे तुम्ही बघू शकता केवढ्या साईजने केलेले होते आणि केवढ्या साईजचे झालेले आहेत. खूप मोठ्या, जसे आपण मी म्हटलं सोयाबीन वडीच्या साईजचे झालेले आहेत. तर बघा ते तसेच दिसत आहे, सोयाबीन वडीसारखीच ही भाजी दिसत आहे. आणि कोणीही पहिल्यांदा जर ही भाजी बघितली अशी तर म्हणणार सोयाबीन वडीचीच भाजी केली की काय. ह्यांनीसुद्धा तसेच म्हटले, सातवी दादा पण तोच म्हटला. समीक्षाला फक्त माहिती होतं, समीक्षा आलेली होती घरामध्ये, तिला त्यावेळी माहिती होतं बेसनाची गोळ्याची आमटी केलेली आहे. तर गॅस बंद केला. कढईचं बूड आहे ना ते खूप जाड आहे, मध्ये ॲल्युमिनियम आहे आणि वरती खाली स्टील आहे, वरती नॉनस्टिक आहे. खूप जाड आहे भाजी, अजून उकळत आहे. अगदी झाकण म्हणजे कडेला थोडंसं झाकण ठेवून ठेवून दिलं आणि भाजी. त्यानंतर आता जेवायच्या वेळेला कोशिंबीर बनवत आहे. दहीचं पॅकेट आणलेलं होतं बालुशाही बनवण्यासाठी, त्या दिवशी आणलेलं होतं, तसंच फ्रीजमध्ये होतं. तर म्हटलं आता चला कोशिंबीर बनवावी आणि मग दही घेतलेलं आहे एका बाउलमध्ये काढून. थंडीच्या दिवसात त्यामुळे एवढं फारसं कोशिंबीर कोणी खाणार नव्हतं, साहेब आणि मी दोघंच खाणार होतो. तर म्हटलं थोडंसंच बास होईल. एक कांदा आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर खूप छान फ्रेश हिरवीगार होती आणि ती थोडी टाकली ठेचलेली. दोनच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत ठेचून. आणि त्यानंतर चाट मसाला, कोशिंबीरसाठी स्पेशल म्हणजे चाट मसाला पाहिजे. त्यानंतर मग मी चवीनुसार मीठ, काश्मीर लाल मिरची पावडर हे टाकलेलं आहे आणि जिरी घेतलेली आहे ती हातावरती थोडीशी चोळून म्हणजे रगडून टाकलेली आहे. काश्मीरी मिरची पावडर मी थोडीशीच टाकलेली आहे, हिरवी मिरची पण आपण टाकली आहे ना, त्यामुळे मिरची पावडर टाकताना थोडेसे बेताना टाकलेले आहे. हे बघा जिरी टाकलेली आहे हातावर थोडी रगडून, तर मला थोडी कमी वाटली जिरी. हातावर ज्यावेळेस आपण कुस्करून टाकतो ना, वास त्याचा काय भारी येतो. तर चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं, मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये हवा असल्यास पाणी पण ओतू शकतं, म्हणजे मी ओतलेलं आहे थोडंसं पाणी आणि पाणी ओतून मिक्स करून घेतलं. आणि बाजूला थोडेसे उडदाचे पापड देखील तळून घेतलेले आहे. तर आज रविवारची ही स्पेशल म्हणजे थाळी आहे. तर घरामध्ये भाजीला काही नसताना अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही बनवू शकता. गोळ्याची आमटी, बेसन तर सगळ्यांच्या घरात असतात, कांदा टोमॅटो अवेलेबल आपल्या फ्रीजमध्ये नेहमी असतंच. तर गोळ्याची आमटी, चपाती, कोशिंबीर आणि भाजलेले उडदाचे पापड, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि मस्तपैकी आजची ही रविवारची स्पेशल थाळी झालेली आहे. त्यानंतर जेवण वगैरे झालं, भांडे किचन ओटा आम्ही आवरून घेतला, म्हणजे काय जेवणाचे भांडेच फक्त होते ते आवरून घेतलं.
आणि सोफा, तर सोफा पुसायला समीक्षाला खूप आवडतं. साफ म्हणजे असं स्प्रे मारून त्याचे जे हात ठेवायचं आहे ना सोफ्याचं, ते पुसून मस्तपैकी मग लोळत बसते सोफ्यावरती. ते तिला आज काम लावलेलं होतं. किचनमध्ये पण थोडंसं भांडे पुसणे वगैरे तिने आज मदत मला केलेली आहे. थोडीफार कामं मी सांगते तिला, मुलांना म्हणजे दोन्हीही मुलांना मी कामं सांगते. कामं तर केली पाहिजेत, घरातली छोटी मोठी असो काही असो, कामं तर केलीच पाहिजेत. एरवी आपण करतच असतो, पण ज्यावेळेस मुलांना सुट्टी असते, मुलं घरी असतात, त्यावेळेस थोडं त्यांना कामामध्ये पण बिझी ठेवलं पाहिजे. तर तिने फ्रीज पुसून घेतला, कपाट वगैरे पुसलं, TV पुसला, टेबल, सोफा आणि त्यानंतर घरातले भांडे जे रॅक जे आहे ते त्याच्यावरचे भांडे जे आहे ते सगळे भांडे पुसून घेतले. आज छान तिने काम केलेलं आहे. तिला मी भांडे घासायला लावलेले होते, पण म्हटलं नको भांडे घासू, तू पुसून घे आणि आपलं फर्निचर वगैरे ते पुसून घे. फरशी माझी सकाळीच पुसून झालेली होती. तर चला ताईंनो, असो आजच्या व्हिडिओचा करते इथेच एंड. तर सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.